तर मित्रांनो नुसती खिचबीट. तर मित्रांनो आता फोटो वगैरे काढून आलोय. हे बघा आता फोटो दाखवतो, हे फोटो आहेत. तर हे नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. आणि आज आहे रविवार. तर स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज मी आहे घरी आणि आज आहे रविवार. आता तोंड वगैरे धुतलं आहे आणि आता बसतोय चहा प्यायला मस्तपैकी. तर आज आहे रविवार आणि मला जर आज काम आहे तर मी आज विचार केला आहे रविवारचा पूर्ण रुटीन शूट करायचा. तर बघूया काय होतं आहे, कसं होतं आहे. आता मी चहा वगैरे पितो आणि जरा मला नखं कापायची आहेत, वाघासारखी वाढली तर त्याची नखं कापूया आणि मग जरा अभ्यास आहे तो करूया. आणि अभ्यास केल्यानंतर जरा मला बाहेर डॉक्युमेंटचं जरा काम आहे ते करायला जाऊया. तर चला आता चहा वगैरे घेतो मी आणि मग तुम्हाला भेटतो डायरेक्ट. बघूया अभ्यास पण चालू आहे, अभ्यास केल्यानंतर मग बघूया, तुम्हाला भेटतो डायरेक्ट जेव्हा मी बाहेर जाईन, माझं काम आहे तेव्हाच. चला.
तर मित्रांनो, मी आता निघालो कामावर. बॅग वगैरे लावले. बॅग कशाला लावले तुम्ही विचार करत असेल तर माझे जे झेरॉक्स वगैरे काढचे जे डॉक्युमेंट आहेत ते माझ्या बॅगेतच आहेत म्हणून. तर आता कामावर निघाले, अचानक फोन आला होता. तर आता ते बघूया काम काय ते आटपूया आणि मग परत येऊया घरी. ते आपलं काम आटपूया, मग ते येऊया घरी परत जेवायला. तर चला आता निघूया आणि हा काम आटपूया. तर मित्रांनो, मी आता आहे कामावर. कामावर मी आता निघालो परत. एक एक दीड तास झाला मला येऊन. काम वगैरे आटपलं आहे मी सगळं आणि आता जरा माझं डॉक्युमेंटचं काम आहे ते करतोया. आणि आज आपल्याला जायचं आहे, बघूया गेलो तर क्लाससाठी, आपल्या फोटोग्राफीच्या क्लाससाठी. माझ्या दादाचं एक हे आहे, असोसिएशन, म्हणजे बोलता पण येत नाही, तर एक हे आहे म्हणजे त्याचं असोसिएशन आहे. तो एक हे चालवतो, एक माझ्या शब्द लक्षात नाही येत आहे, म्हणजे ते एक हे चालवतो, संस्था चालवतो, ते आहे म्हणजे कला साधना. त्यामध्ये तुम्हाला सर्व बाकी सर्व म्हणजे तबला, पेटी, डान्स, त्यानंतर फोटोग्राफी, व्हिडिओग्राफी अशा भरपूर काही काही गोष्टी शिकवल्या जातात. तर त्याची फी पण कमी असते आणि तुम्ही शिकवूही शकता. तर मी पण आता तिथे जातो आहे. मी गेल्या वेळेस त्याला म्हटलं होतं, तो पण बोलला होता की येत असं असं ये, पैसे देऊ नको. पण मी कसं तसं बोललो नाही की पैसे वैसेचा विषय घेऊ नको, कारण पैशाचा नंतर प्रॉब्लेम होतो. नंतर त्यावरला मी पैसे देऊनच येणार, येणार तर पैसे देऊन येणार. तर त्यालाही मी ते घेतलं आहे कोर्स, दोन महिने झाले गेल्या वेळेस. म्हणजे दोन दोन तीन रा दर रविवारी असतो आणि त्यावेळेस दोनदा तीनदा गेलो होतो मी. त्यावेळेस मी काही vlog शूट नव्हता केला आणि आज तर जाणारच आहे. आज जाऊया, बघूया, तुम्हालाही दाखवतो कसं काय आहे तिथे, काय काय आहे. तर द वेगवेगळ्या बॅच असतात डेईच्या, तर त्या घेतो. आणि आज आहे आपली म्हणजे कॅमेरा फोटोग्राफीची आणि व्हिडिओग्राफीची. तर चला आता मी जातो आहे घरी, माझे डॉक्युमेंटचं काम पूर्ण करतो आणि मग जाऊया आपण जेवूया वगैरे आणि बघूया. जर आज त्यांनी क्लास घेतला तर आजच्या क्लासला जाऊया, नाही तर उद्या असेल तर उद्या जाऊया. चला.
तर मित्रांनो आता फोटो वगैरे काढून आलो आहे. हे बघा आता फोटो दाखवतो, हे फोटो आहेत. तर हे फोटो काढलेत आणि आता घरात जाऊन डॉक्युमेंट वगैरे लावतो, ते लावून दाखवतो तुम्हाला आणि त्यानंतर मग भेटतो. तर चला आता जरा घरी जातो, जेवतो वगैरे आणि मग निघूया परत आपल्याला जायचं क्लासला. चला तर मित्रांनो नुसती खिचबीट. तर मित्रांनो सगळं आटपलं आहे. मगासपासून जरा आता जरा पडलो होतो आणि आता करतोय अभ्यास. मी दिसतोय का नाही माहीत नाही, प्रोजेक्ट आहे तर तो प्रोजेक्ट करतोय आता मी. बसलो आहे अभ्यास करायला. आता मी काय फोनमध्ये शूट नाही करू शकत, काय अभ्यास करतो तो, कारण मला आता मोबाईलच लागणार आहे, कारण मोबाईलमध्ये सगळं आहे ते ते आता लिहून काढायचं याच्यावर आणि मग कॉलेजला सबमिट करायचं लवकर, कारण पेपर पण येत आहेत. तर ते पेपर आल्यानंतर मग त्याच्या आधी आधी यायचं आहे, तर तो आता पूर्ण करतो आहे. तर चला मी आता आटपतो आहे माझं किती होईल तेवढं, नंतर भेटतो तुम्हाला. आता वाजलेत साडेतीन, साडेतीनच्या आसपास आहेत. तर चला आता माझे आटपतो आणि मग भेटतो तुम्हाला. चला तर मित्रांनो मी आत्ताच आंघोळ करून बाहेर आलो आणि आता कपडे वगैरे घालणार. आता माझा अभ्यास वगैरे झाला आहे. मगाशी मी गेलो होतो शांताईमध्ये, तुम्हाला माहीत असेल गुहागरमध्ये शांताई बाय the लेक म्हणून एक रिसॉर्ट आहे, तिथे थोडं काम होतं. मी मगाशी मोबाईल न्यायचं विसरलो, तर तो प्रॉब्लेम झाला म्हणून मला तिथला कॉन्टेंट शूट करता नाही आला. तर चला आता बघूया. त्याच्यानंतर डायरेक्ट माझ्यामध्ये जेवणार, आंघोळ वगैरे झाले आत्ताच, जेवणार वगैरे आणि मग डायरेक्ट मग आपण जेवण वगैरे झोपणार, कारण उद्या जायचं कॉलेजला. आज उद्या सुट्टी, आज रविवारमध्ये जेवढं काय होतं तेवढं शूट केलं, एवढं काय खास झालं नाही vlog, थोडंफार जेवढं होतं तेवढं शूट केलं. तर चला आता जेवणार वगैरे याच्यानंतर, किंवा काय असेल ते करूया, बघूया, नाहीतर मग डायरेक्ट जेवूया आणि मग व्लॉगचा एंड करूया. तर चला आता थोडं काम आहे तर ते करतो मी आणि मग तुम्हाला भेटतो. चला तर मित्रांनो माझं जेवण वगैरे झालेलं आहे आणि मी डायरेक्ट आंघोळ करून नंतर मग आता झोपायच्या टायमिंगला मी फोन व्हिडिओ शूट करतो आहे, कारण आता वाजले दहा आणि मी आता जाणार झोपायला, कारण उद्या कॉलेजला जायचं आहे. तर आजचा vlog एवढा खास नव्हता, नॉर्मल. मी जरा आजचं रुटीन शूट केलं, म्हणजे आज काय काय केलं ते. तर आपण सकाळी उठलो, त्यानंतर चहा वगैरे प्यालो आणि मग थोडा अभ्यास केला. अभ्यास केल्यानंतर आपण गेलो कामावर, थोडं दोन एक दीड तास काम होतं ते आटपलेलं आणि मग माझं ते काय प्र पर्सनल जे काम होतं documentation चं ते मी आटपलं. त्यानंतर मग जरा फोटोशू स्टुडिओमध्ये फोटो काढायला गेलो होतो पासपोर्ट साईजचं, ते काढले आणि मी आलो आता घरी. नंतर नंतर आल्यानंतर मग अभ्यास वगैरे केला थोडाफार, संध्याकाळी आंघोळ आणि नंतर मग आता जेवलो आणि जेवलो आणि आता बसलो आहे. तर चला मी आता जातो झोपायला.
हा ब्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.